Praise Lord. प्रभू येशू ख्रिस्ताची शांती कृपा तुम्हा सर्वांवरती असो. मी ब्रदर संदेश जाधव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे कृपायुग. कारण की जी परमेश्वराने आपल्यावरती कृपा केलेली आहे त्या कृपेच्या द्वारे आपलं तारण झालेलं आहे, म्हणून देवाला कोटी कोटी धन्यवाद. माझ्या प्रियानो, आपण मागील भागामध्ये बघितलं होतं की परमेश्वरांनी उत्पत्तीपासून दोन जाती निर्माण केल्या होत्या, एक परराष्ट्रीय आणि एक इस्रायल. आणि परराष्ट्रीय लोकांकडे तारणाचं वचन घेऊन नेमका आला कोण हा आपला विषय होता. तर आपण वचनाद्वारे बघितलं आणि आपल्याकडे देवाचा दास पौल याच्याद्वारे आपल्याकडे सुवार्ता आली, हा आपण वचनाद्वारे आपण बघितलं. हालेलुया. हे व्हिडिओ ह्या वचनाला सुरुवात करत आहे, तर सु-, सुरूपासून तर शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि आजचा हा विषय आहे परराष्ट्रीय लोकांना जगाच्या स्थापनेपूर्वीच आपल्याला ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतलेला आहे. हालेलुया. आजचा हा विषय आहे, आजचा हा टॉपिक आहे, तर या विषयावरती आपण बोलत आहोत माझ्या प्रियांनो. तर प्रियांनो, हा जो आपल्या मागचा जो चार्ट आहे हा कुठलाही आमचा देव वगैरे काही नाही. या टेक्चरच्या द्वारे आपल्याला बायबल लवकर समजावं म्हणून हा टेक्चर एक उभारलेला आहे. तर आपण ही व्हिडिओ सुरू करण्याच्या ऐवजीपासून तुम्ही सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आपण वचनाला सुरू करण्याच्या ऐवजी आपण दोन मिनिटाची प्रार्थना करूया. हालेलुया. धन्यवाद ओ परमेश्वर, आकाश आणि पृथ्वीचा निर्माण करता जिवंत देवा, तुझे आभार मानतो, तुझे उपकार मानतो देवा. या सुंदरच्या सकाळच्या वेळेस परमेश्वर तू आम्हाला एकवट केलंस म्हणून धन्यवाद देवा. प्रभूजी, तुझ्या वचनात सांगले कलस्सै तीनचं सतरामध्ये, करणे बोलणे जे काय कराल ते प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात करा आणि देव जो पिता त्याचे उपकार स्तुती करत जा. देवा, तुझे उपकार स्तुती करण्यासाठी आज आम्हाला एकवट केलंस म्हणून धन्यवाद. या व्हिडिओच्या माध्यमातून लाखो हजारो लोकांना हा मेसेज, हा संदेश लोकांना जाईल असं एक महान कार्य केलंस म्हणून धन्यवाद. सर्व प्रार्थना मागतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या गोड आणि प्रेमळ नावात पिता, आमेन. Praise Lord. तर आपण व्हिडिओला सुरू करत आहोत. आजचा हा टॉपिक आहे परराष्ट्रीय लोकांकडे तारणाचं, सॉरी आपण तो घेतला होता. तर आजचा हा विषय आहे जगाच्या स्थापनेपूर्वीच प्रभू येशू ख्रिस्तानी परराष्ट्रीय लोकांना निवडून घेतलं आहे. तर आपण इफिसकरांस अध्याय एक वचन चार मध्ये जाऊया. प्लीज देवाचं वचन.
इफिस अध्याय एक वचन आपण चार मध्ये जाऊया.
इफिसकरांस पत्र अध्याय एक वचन चार.
हा. चार मध्ये हा.
त्याचप्रमाणे आपण त्याच्या समक्षतेत पवित्र व निर्दोष असावे म्हणून त्याने जगाच्या स्थापनेपूर्वी आपल्याला ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतले.
हा हम्म हम्म जगाच्या स्थापनेपूर्वी आपल्याला ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतलेले आहे. मग प्रश्न प्रश्न हा पडतो प्रियानो की आपल्यालाच का निवडून घेतलं? कारण की ज्या परमेश्वराने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली त्यांनी आधीच पुढचा भवितव्य बघितला होता की ज्या लोकांसाठी मी जाणार आहे ते लोक माझे होतील का नाही होणार. म्हणून प्रभू येशू ख्रिस्तानी जग बनवण्याच्या अगोदरच हे सगळं बघितलं होतं. परमेश्वराने उत्पत्तीपासूनच त्या लोकांना आपल्यापासून अलग केलं आणि त्यांना जसं मी पवित्र आहे म्हणून तुम्ही माझी खास प्रजा पवित्र व्हावा म्हणून त्यांना अनुवाद अध्याय चौदा वचन दोन मध्ये आपण बघितलं, जसा इतर राष्ट्रापासून मी तुम्हाला वेगळं केलेलं आहे, जसा मी पवित्र आहे तशी तुम्ही माझी प्रजा पवित्र व्हावा म्हणून परमेश्वराने त्या इस्रायल लोकांना अलग केला होता. माझ्या प्रियानो प्रियानो त्या नियमशास्त्राद्वारे, मोशेच्या नियमशास्त्राद्वारे लगभग सहाशे तेरा त्या लोकांना नियम देण्यात आले होते. त्यांच्याद्वारे त्या लोकांना चालायला सांगितलं होतं. पण इस्रायल म्हणतो, यिर्मया सात सोळा मध्ये परमेश्वर सांगतो, तुम्ही समार्गाने चाला, अशाने तुम्हाला तुमच्या जीवास विश्रांती मिळेल. पण इस्रायल म्हणतो आम्ही चालणार नाही. मग परमेश्वराचं त्यावेळेला भविष्यवक्ता परमेश्वर पाठवतो, तेरा संदेष्टे पाठवतो, तरी पण इस्रायल त्या लोकांचं ऐकत नाही. म्हणून जशी कोंबडी आपल्या पिल्लांना जवळ करते अशी कितींतरा माझी इच्छा होती पण तुमची इच्छा नव्हती असं देवाचं वचन सांगते. म्हणून परमेश्वराचं नेत्र त्याच्यापासून हटले आणि ते नेत्र आपल्यापर्यंत पोहोचले. प्रेषित अठ्ठावीस अठ्ठावीस वचनात जर आपण वाचायला गेलो माझ्या प्रियांनो, या इस्रायल लोकांचं तारण काढून परमेश्वरांनी या परराष्ट्रीय लोकांना टाकलेलं आहे आणि हे लोक श्रवण करतील असं त्या वचनात दिलेलं आहे, आपण बघितलं. म्हणून जगाच्या स्थापनेपूर्वीच प्रभू येशू ख्रिस्तानी आपल्याला निवडून घेतलेलं आहे. हालेलुया. मग हे रहस्य कुठल्याच पिढीला, कुठल्याच युगानुयुग युगानुयुग आणि कुठल्याही पिढीला परमेश्वरांनी हे रहस्य सांगितलं नव्हतं. मग ते रहस्य काय आहे आपण वचनाद्वारे बघूया.
पहिला करिंथी अध्याय दोन वचन सात मध्ये जाऊया. पहिला करिंथी अध्याय दोन वचन सात मध्ये आपण जाऊया.
पहिला करिंथी अध्याय दोन वचन सात.
हा. हा.
तर देवाचे गूढ ज्ञान आम्ही सांगतो, ते गुप्त ठेवले होते, ते देवाने युगाच्या पूर्वी तुमच्या आमच्या गौरवाकरिता नेमले होते.
हा. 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 बघा, तर देवाचे गूढ ज्ञान आम्ही सांगतो, ते गुप्त ठेवलेले होते, ते देवाने युगाच्या तुमच्या आमच्या गौरवाकरता नेमून ठेवले होते. ते कोणालाच सांगितलं नव्हतं परमेश्वराने. हे एक रहस्य, ते रहस्य काय होतं माझ्या प्रियांनो, तर हे कृपायुग. अजून तुम्हाला एक मी प्रूफ देत आहे. कलस्से एकच सव्वीस, कलस्सेकरांस अध्याय एक वचन सव्वीस. कलस्से हा अध्याय हा सव्वीस, येस.
कलस्य अध्याय एक वचन सव्वीस. जे रहस्य युगानुयुग पिढ्यानपिढ्या गुप्त ठेवले होते, परंतु आता त्यांच्या पवित्र जनांना प्रगट झाले आहे, ते हे वचन होय.
हा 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 बघा, जे रहस्य युगानुयुग आणि पिढ्यानपिढ्या जे गुपित ठेवलं होतं ते आता या पवित्र जनांना प्रगट झालेलं आहे. हे रहस्य अर्थात ही कृपायू परमेश्वरांनी या पिढीपासून लगभग आदाम बनवण्याच्या अगोदरपासूनच परमेश्वरांनी एक रहस्य गुपित ठेवलं होतं. ह्या कोणालाच परमेश्वरांनी आदामापासून तर येशू ख्रिस्त क्रुसावरती मरण पावल्यापर्यंत हे रहस्य कोणालाच सांगितलं नव्हतं, ते गुपित ठेवलं होतं. हालेलुया. आणि ते रहस्य कोणतं आहे? कृपायुग, जे आपण बघतो कृपेने आपले तारण झालेले आहे. इफिस अध्याय दोन वचन आठच्या वचनानुसार जर बघितलं तर आपलं कृपेने आपले विश्वासाच्या द्वारे तारण झालेले आहे आणि हे आपल्या हातून झाले असं नाही, एक देवाचे दान आहे. माझ्या प्रियानो, ते परमेश्वराचे दान आपल्याला न मिळावं म्हणून सैतान जोराचा प्रयत्न करत आहे. हालेलुया. म्हणून परमेश्वरांनी त्या सैतानाचा खुल्लम खुल्लम तमाशा केला. मराठीमध्ये वाचायला गेलं तर उघड उघड प्रदर्शन केलं, पण आपण तेच जर वचन हिंदीमध्ये वाचलं तर कलस्से दोनच पंधरा मध्ये आपण जाऊया, हिंदीमध्ये वाचूया प्लीज देवाचं वचन. कलस्से अध्याय दोन वचन पंधरा, या पंधरा, यस.
कुलुस्सियों अध्याय दो वचन पंद्रह. और उसने प्रधानताओं और अधिकारियों को ऊपर से उतारकर उनका खुल्लम खुला तमाशा बनाया और क्रूस के द्वारा उन पर जय जयकार की ध्वनि सुनाई.
हा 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 बघा, त्या सैतानाचा परमेश्वराने खुल्लम खुल्लम तमाशा केलेला आहे.
त्याला वाटलं जसं स्वर्गात मी परमेश्वराची जशी मी चेअर खुर्ची घेतलेली आहे तसंही या पृथ्वीवरतीही माझा अधिकार असावा असा म्हणून त्याला वाटलं. म्हणून परमेश्वरांनी त्याचा येशू ख्रिस्तानी क्रुसावरती जेव्हा प्राण दिला त्यावेळेला प्रभू येशू ख्रिस्तानी अजून एक कलिशा ओपन केली, ती म्हणजे कलस्सै एक चोवीस वचनाद्वारे जर बघितलं ते म्हणजे शरीर मंडली कलिशा, म्हणजे ते आपण शरीर मंडली कलिशा पौलुषाद्वारे ते म्हणजे आपण. म्हणून सैतानाचा खुल्लम खुल्लम तमाशा परमेश्वरांनी केलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्त अजून एक म्हणतोय, या जगाचा न्याय होत आहे आणि या जगाचा अधिकारी बाहेर टाकला जाईल. आपण योहानमध्ये जाऊया, योहान अध्याय बारा वचन तीस मध्ये आपण जाऊया. योहान अध्याय बारा वचन तीस, मराठीमध्ये वाचा. योहान अध्याय बारा वचन तीस. हा, देवाचं वचन.
योहान अध्याय बारा वचन तीस.
हा,
येशूने उत्तर दिले, ही वाणी माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी झाली.
येशूने उत्तर दिले, हम्म एकतीस वाचा.
आता ह्या जगाचा न्याय होतो.
हा,
आता ह्या जगाचा अधिकारी बाहेर टाकला जाईल.
बघितलं, या जगाचा न्याय होतो पण या जगाचा अधिकारी बाहेर टाकला जाईल, अर्थात सैतानाला बाहेर टाकला जाईल. हालेलुया. अजून एक तुम्हाला सबूत येत आहे, योहान अध्याय चौदा वचन तीस मध्ये वाचूया. योहान अध्याय चौदा वचन तीस, देवाचं वचन.
योहान अध्याय चौदा वचन तीस.
हा, तीस. यस.
ह्या पुढे मी तुमच्या बरोबर फार बोलणार नाही, कारण जगाचा अधिकारी येतो तरी माझ्यावर त्याची काही सत्ता नाही.
हा हा बघा, जगाचा अधिकारी म्हणजे कोण? ज्याची वालूसारखी संख्या आहे तो जगाचा अधिकारी, अर्थात सैतान. तो जगाचा अधिकारी येत आहे पण त्याची माझ्यावर काही सत्ता चालणार नाही. आपला परमेश्वर श्रेष्ठ आहे माझ्या प्रियांनो. म्हणून परमेश्वरांनी त्या क्रुसावरती सैतानाचा खुल्लम खुल्लम तमाशा केलेला आहे. हालेलुया. मग परमेश्वराच्या येशू ख्रिस्तानी जेव्हा क्रुसावरती प्राण दिलं, त्या प्राण दिल्यानंतर त्याच्या रक्ताच्या द्वारे आपण त्याच्या जवळचे झालेले आहोत. इफिस अध्याय दोन वचन तर तेरा मध्ये वाचायला गेलं तर देवाचं वचन, प्लीज देवाचं वचन, इफिस अध्याय दोन वचन तेरा, इफिसकरांस अध्याय दोन वचन तेरा,
इफिस अध्याय दोन वचन तेरा.
तेरा. हा
परंतु जे तुम्ही पूर्वी दूर होता ते तुम्ही आता ख्रिस्त येशूच्या ठाई ख्रिस्ताच्या रक्ताचे योग्य जवळचे झाला आहात.
हा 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 हालेलुया. जे तुम्ही दूर होता ते आता येशू ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारे तुम्ही आता काय झालेले आहात? जवळ झालेले आहात. मग उदाहरण आपण त्या अगोदर कुठे होतो? प्रभू येशू ख्रिस्तानी आपल्याला काय नाव दिलं होतं? मत्ती अध्याय दहा वचन पाच मध्ये परमेश्वर असं सांगतो बारा प्रेषित लोकांना की तुम्ही परराष्ट्राच्या कुठल्याही वाटेने आणि शोमरोनाच्या कुठल्याही दिशेने जाऊ नका. मग परमेश्वर त्यावेळेला आपल्याला असं बोलतोय. आणि ज्या वेळेला कनानी स्त्री परमेश्वर परमेश्वराकडे मदत मागण्यासाठी येत आहे त्यावेळेला परमेश्वर म्हणतोय, माझ्या मुलांची भाकर मी घरच्या कुत्र्यांना घालणं हे ठीक नव्हे. मग त्यावेळेला आपण एक कुत्रे होतो परमे देवाच्या नजरेमध्ये. मी हरवलेल्या मेंढरांखेरीज इतर कोणाकडे मला पाठवलेलं नाही असं परमेश्वर म्हणतोय माझ्या प्रियानो. आणि ज्या वेळेला शमरून स्त्री ज्या वेळेला पाणी भरत होती त्यावेळेला परमेश्वर तिला म्हणतोय मला पाणी प्यायला दे. त्यावेळेला ती म्हणते तुम्ही यहुदी असताना शमरोना का पाणी मागता, हे कसं? प्रश्नचिन्ह पडलंय माझ्या प्रियानो. त्यावेळेला परमेश्वर म्हणतो यहुद्यां यहुद्यातूनच तारण आहे, अर्थात या इस्रायल लोकांमधूनच आपल्याला आपलं तारण येणार होतं. मग ते तारण का नाही आलं? हालेलुया. आणि इफिस अध्याय दोन वचन बारा मध्ये आपण वाचूया त्यावेळेस आपण कुठे होतो. हालेलुया. आपण वाचूया इफिस अध्याय दोन वचन बारा मध्ये जाऊया प्लीज. देवाचं वचन
इफिस अध्याय दोन वचन बारा.
बारा. यस.
ते तुम्ही त्यावेळेस ख्रिस्ताविरहित, इस्रायलाच्या राष्ट्राबाहेरचे, वचनाच्या करारांना परके, आशाहीन व देवविरहित असे जगात होता.
हा हम्म हा हा बघा, त्यावेळेस आपण इस्रायलाच्या राष्ट्राबाहेरचे होतो, वचनाचे परके होतो, देवविरहित असे आपण जगत होतो. बघा, परमेश्वरांनी आधीच आपल्यासाठी एक योजना केली होती, म्हणून प्रभू येशू ख्रिस्तानी जगाच्या स्थापनेपूर्वीच आपल्याला उत्पत्तीपासूनच आपल्याला अलग अशासाठी ठेवलं होतं की पुढं तुम्हाला ह्या लोक परमेश्वराची त्याचं ज्येष्ठ पुत्र येशू ख्रिस्ताचा होणार नाही, म्हणून प्रभू येशू ख्रिस्तानी जगाच्या स्थापनेपूर्वीच आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतलेलं आहे. आणि त्यावेळेस आपण इस्रायलाच्या राष्ट्राबाहेरचे होतो, वचनाचे परके होतो, आपल्याला काही माहिती नव्हतं. आणि हे परमेश्वरांनी आधीच एक आपल्यासाठी गुपित प्लॅन केला होता. हालेलुया. पण प्रश्न हा पडतोय की आपल्यामध्ये आणि या इस्रायलमध्ये येशू ख्रिस्तानी मधली दिवार का ठेवली होती?
कारण इकडचा माणूस इकडे जाऊ नये आणि इकडचा माणूस इकडे जाऊ नये असं परमेश्वराने ठेवलं होतं. पण ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताला क्रुसावरती या लोकांनी खिळल्यानंतर, इस्रायल लोकांनी क्रुसावरती खिळल्यानंतर परमेश्वरांनी जी मधली आड भिंत होती ती आड भिंत परमेश्वरांनी पाडली आणि त्या दोघांना एक केलं. इफिस अध्याय दोन वचन चौदा मध्ये वाचूया प्लीज. देवाचं वचन, इफिस अध्याय दोन वचन चौदा.
इफिस अध्याय दोन वचन चौदा.
हा
कारण तोच आमची शांती आहे, त्याने दोघांना एक केले आणि मधली आडभिंत पाडली.
हा हा बघा, त्यांनी दोघांना एक केले आणि जी मधली आड भिंत होती ती पाडली. हालेलुया. आणि त्याच्यानंतर परमेश्वरांनी आपल्यासाठी एक व्यक्तीला निवडून घेतलेला आहे. आपल्यासाठी एक व्यक्तीला निवडून घेतलेला आहे. प्रेषित नऊ वचन पंधरा मध्ये जर आपण बघितलं तर एक निवडलेलं एक माझं पात्र आहे. प्लीज देवाचं वचन, प्रेषित अध्याय नऊ वचन पंधरा.
प्रेषितांची कृत्य अध्याय नऊ वचन पंधरा.
हा यस
परंतु प्रभूने त्याला म्हटले, जा, कारण परराष्ट्रीय राज्य व इस्राएलाची संतती ह्यांच्या समोर माझे नाव घेऊन जाण्याकरता तो माझे निवडलेले पात्र आहे.
हा हम्म हा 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 बघा, परमेश्वरांनी एक पात्र अशासाठी निवडला का इस्राएलाची संतती व परराष्ट्रीय लोकांसमोर घेऊन जाऊन माझं वचन घेऊन जाण्यासाठी मी एक निवडलेला पात्र आहे. हालेलुया. या बारा प्रेषित लोकांना परमेश्वराने या पृथ्वीवरती त्यांना सुसमाचार दिला, पृथ्वीवरती त्यांना आशिष केला, पृथ्वीवरती इस्रायल लोकांसाठी बारा प्रेषित लोकांना सुसमाचार दिला. पण आपल्या पौलुसला परमेश्वराने स्वर्गात प्रकट केलं. हालेलुया. पौल म्हणतो की मला ही जी कृपेची सुवार्ता आहे या कुठल्या मनुष्याच्या सांगितल्याप्रमाणे आली नाही, तर या देवाच्या प्रकटीकरणामुळे मला ही प्राप्त झालेली आहे. ती कुठली? कृपायुग. हो माझ्या प्रियानो, गलती अध्याय एक वचन एकच अकरा आणि बारा मध्ये वाचूया. पौल काय म्हणतोय? प्लीज देवाचं वचन, गलती अध्याय एक वचन अकरा आणि बारा मध्ये वाचूया आपण. प्लीज देवाचं वचन.
गलतीकरांस पत्र अध्याय एक वचन अकरा.
हा एक हा
कारण बंधूंनो, मी तुम्हाला हे कळवितो की मी सांगितलेली सुवार्ता मनुष्याच्या सांगण्याप्रमाणे नाही, कारण ती मला मनुष्यापासून प्राप्त झाली नाही आणि ती मला कोणी शिकवलीही नाही, तर येशू ख्रिस्ताच्या प्रकटीकरणाने ती मला प्राप्त झाली.
हा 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 नाही हम्म हम्म हालेलुया. मग येशू ख्रिस्ताच्या प्रकटीकरणामुळे ती मला प्राप्त झाली. अशी कुठली सुवार्ता आहे माझ्या प्रियांनो? मी तुम्हाला विचारतोय.
यस, तीच सुवार्ता हे कृपायुग आहे. हालेलुया. ही सुवार्ता परमेश्वराने या पौलुसला प्रगट केलेली आहे आणि ही कुठल्या मनुष्याच्या सांगल्या सांगितल्याप्रमाणे नाही, तर देवाच्या प्रकटीकरणामुळे हे कृपायुग पौलुसला दिलेलं आहे. माझ्या प्रियानो, या बारा प्रेषित लोकांना या धर्तीवरती सुवार्ता प्रगट झालेली आहे, पृथ्वीवरती प्रगट झालेली आहे आणि पौलुसला स्वर्गात प्रगट झालेली आहे. आपण जर करिंथकरांस दुसरं करिंथकरांस बाराचं दोन पासून वाचलं, दोन ते पाच पर्यंत, तर तिथे सरळ सांगितलंय, ख्रिस्ताच्या ठाई असलेला एक मनुष्य मला माहित आहे, तो तिसऱ्या स्वर्गापर्यंत जाऊन आलेला आहे. आणि तिसऱ्या स्वर्गापर्यंत पौलुसला ही सुवार्ता प्रगट केलेली आहे. हालेलुया. यांना या पृथ्वीवरती सुवार्ता प्रगट केली, पौलुसला स्वर्गात प्रगट केली. जमीन आसमानचा फरक आहे माझ्या प्रियांनो. हालेलुया. पौल म्हणतो, पौलुस म्हणतो, ज्या अर्थी मी ज्या अर्थी मी या अन्य जातीचा प्रेषित आहे, त्या अर्थी मी आपल्या सेवेला मोठेपणा देतो. हालेलुया. म्हणून पौल म्हणतो, रोम अध्याय सहा वचन चौदा मध्ये जाऊया. रोम अध्याय सहा वचन चौदा मध्ये जाऊया. पौलुस काय म्हणतोय? प्लीज देवाचं वचन, प्लीज देवाचं वचन.
रोमकरांस पत्र अध्याय सहा वचन चौदा.
हा हो
तुम्ही नियमशास्त्राच्या अधीन नाही तर कृपेच्या अधीन आहात, म्हणून पाप तुमच्यावर सत्ता चालवणार नाही.
हा हा बघा, तुम्ही नियमशास्त्राच्या अधीन नाही तर तुम्ही कृपेच्या अधीन आहात, म्हणून पाप तुमच्यावर सत्ता चालवणार नाही. जी परमेश्वराने आपल्यावरती आधीच आपल्यावरती जी कृपा केलेली आहे, म्हणून जगाच्या स्थापनेपूर्वीच ख्रिस्ताच्या ठाई आपल्याला निवडून घेतलं आहे. अशासाठी की कृपेने तुमचे तारण झालेले आहे आणि तुमच्या हातून झालं असं नाही, तर देवाचे एक दान आहे आणि त्या दानामध्ये आपण राहतो, म्हणून कृपेने तुमचे तारण झालेले आहे. आणि तुम्ही आता नियमशास्त्राच्या अधीन नाही तर तुम्ही आता कृपेच्या अधीन आहात, म्हणून पाप तुमच्यावर सत्ता चालवणार नाही. हालेलुया. पौल म्हणतो माझ्या प्रियांनो, म्हणून ह्या कृपेमध्ये परमेश्वर गुप्त गोष्टींचा न्याय करणार आहे.
आपल्याला जगाच्या स्थापनेपूर्वीच निवडून घेतलं ही बात खरी आहे, पण याच्यामध्ये एक गुप्त गोष्ट आहे. त्या गुप्त गोष्टींचा परमेश्वर या कृपेमध्ये आपला न्याय करणार आहे. जर आपण वाचायला गेलं तर रोम अध्याय दोन वचन सोळा मध्ये वचनाद्वारे सांगितलं आहे. प्लीज देवा देवाचं वचन रोम अध्याय दोन वचन सोळा मध्ये जर बघितलं आपण,
रोमकरांस पत्र अध्याय दोन वचन सोळा.
हा सोळा,
ज्या दिवशी देव माझ्या सुवार्तेप्रमाणे येशू ख्रिस्ताच्या द्वारे माणसांच्या गुप्त गोष्टीचा न्याय करील त्या दिवशी हे दिसून येईल.
हा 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 बघा, ज्या गोष्टी परमेश्वर गुप्त गोष्टींचा न्याय करेल, म्हणजे अर्थात या कृपेच्या द्वारे आपलं गुप्त गोष्टींचा न्याय होणार आहे, त्या दिवशी हे दिसून येईल. तर ही गुप्त गोष्ट नक्की काय आहे? ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे त्याचा इथे न्याय ठरण्यात येईल. हालेलुया. तर आपल्याला जगाच्या स्थापनेपूर्वीच ख्रिस्ताच्या ठाई निवडून घेतलेला आहे. हा प्रूफ मी तुम्हाला ह्या वचनाच्या द्वारे, तुम्हाला हा संदेशाच्या द्वारे तुम्हाला थोडक्यात मी दिलेला आहे. नक्कीच या व्हिडिओला तुम्ही बघून सुरूपासून तर शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हे जे वचन सांगितलं ती योग्य विभागणी करून मी तुम्हाला शिकवलेलं आहे. कारण की देवाचं वचन सांगते दुसरा तीमथ्य दोनचं पंधरा, तू सत्याच्या वचनाची योग्य विभागणी करून नीट सांगणारा. दुसरा तीमथ्य दोनचं पंधरा. हालेलुया. दुसरा तीमथ्य दोनचं पंधरा, तू सत्याच्या वचनाची योग्य विभागणी कर. माझ्या प्रियानो, ही विभागणी केवळ मी करत नाही तर परमेश्वराचं वचन करत आहे आणि तेच वचन आज मी तुमच्यासमोर प्रगट केलं. म्हणून प्रभू येशू ख्रिस्तांनी जिथपर्यंत आपण ही सत्याच्या वचनाची योग्य विभागणी करून शिकत नाही तिथपर्यंत आपल्याला बायबल काही कळणार नाही. माझ्या प्रियानो, जगाच्या स्थापनेपूर्वीच आपल्याला निवडून घेतलेला आहे. ही योग्य विभागणी करून मी या वचनाच्या द्वारे तुम्हाला संदेश दिला, तुम्ही हा ऐकला. मी नक्कीच या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त विश्वासू बांधवांना शेअर करा. मी ब्रदर संदेश जाधव मी समाप्त करत आहे. पुढची वेळ प्रभू येशू ख्रिस्ताच्या हातात देत आहे. धन्यवाद. Praise Lord. आमेन.